नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कपाशी पिकामध्ये चमत्कार किंवा लिहोसिन या टॉनिकचा कोणत्या स्टेजला वापर केला गेला पाहिजे, त्याचा वापर करणे आपल्याला योग्य आहे की अयोग्य आहे, लिहोसिन किंवा चमत्कार कापूस पिकामध्ये फवारल्यानंतर काय फायदे होतात, काय तोटे होतात, फवारणीसाठी या जे काही PGR आहे तर याचं योग्य प्रमाण काय घ्यायला पाहिजे, याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये लिहोसिन आणि चमत्कार हे जे काही टॉनिक आहे तर हे टॉनिक फवारण्यासंदर्भामध्ये अनेक संभ्रम आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की लिहोसिन किंवा चमत्कारची फवारणी कपाशीच्या पिकामध्ये जर आपण घेतली तर कपाशीचं पीक तिथं 100% स्टॉप होतं, त्याची वाढ त्याच्यानंतर होत नाही. त्याच्यामुळे बऱ्याचदा शेतकरी अशा टॉनिकचा वापर करणं तिथं टाळतात. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्याविषयी पण मी तुम्हाला आज माहिती देणारच आहे. शिवाय याची फवारणी आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये कोणत्या वेळेस करणं गरजेचे आहे, त्याचं योग्य प्रमाण काय घ्यायचं आहे, त्याच्याविषयी पण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी शेतकरी पहिल्यांदाच आले असतील आपल्या चॅनलवर तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा. म्हणजे शेतीविषयक तुमचं कापूस असेल, तूर असेल, हे जे काही पीक आहे शेतकरी मित्रांनो, याच्याविषयी आपल्या चॅनलवर नेहमीच नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी मी देत असतो. त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कपाशीच्या पिकामध्ये लिहोसिन किंवा चमत्कार हे जे काही दोन PGR आहे, वाढ थांबवणारे टॉनिक आहे, तर याचा वापर आपल्याला नेमकी कपाशीच्या पिकामध्ये कोणत्या वेळेला करणं गरजेचं आहे, म्हणजेच त्यापासून आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये बंपर फ्लॉवरिंग होईल आणि आपल्याला उत्पादनामध्ये चांगली तिथं वाढ, कपाशीच्या पिकाच्या उत्पादनात वाढ होईल शेतकरी मित्रांनो, हे PGR फवारल्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला बाय चान्स कधी कधी काय होतं की आपल्याकडनं न कळत कपाशीच्या पिकाला जे तर जास्तीचं खत त्या ठिकाणी दिल्या जातं. विशेष करून त्याच्यामध्ये जर आपण जास्त नत्रयुक्त खते वगैरे दिली शेतकरी मित्रांनो, तर कपाशीचं पीक हे वाढीवर जास्त धावतं आणि मग अशा कंडिशनमध्ये कपाशीच्या पिकाला फ्लॉवरिंग कमी होतं, पाते कमी लागतात. तर अशा स्टेजमध्ये जर शेतकरी मित्रांनो आपण तुमचं लिहोसिन असेल किंवा चमत्कार असेल या PGRचा जर फवारणीमध्ये योग्य प्रमाणात वापर केला तर शेतकरी मित्रांनो, तिथं आपल्याला त्याचा एकदम चांगला फायदा होतो. त्यापासून कपाशीची जी काही वाढ आहे तर ती वाढ थोड्याफार प्रमाणात स्टॉप होते, परंतु ज्या काही साईडच्या फळफांद्या आहेत त्याच्यावर जी काही पाते वगैरे असतात तर या पात्यांचं चांगल्या प्रकारे तिथं बोंडामध्ये रूपांतर होतं. जास्तीत जास्त पात्यांची सेटिंग होते, गळ कमी होते शेतकरी मित्रांनो, आणि त्याच्यामुळे एकंदरीत आपल्या कपाशीचं जे काही उत्पादन आहे तर हे नक्कीच तिथं वाढल्याचं आपल्याला आढळून येतं. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी याचा आपल्याला वापर जो आहे तर कधी करायचा आहे, तर जसं मी सांगितलं आहे, कपाशीचं पीक चांगल्या प्रकारे असं वाढलं असेल, 5-6 फुटापर्यंत हाईट असेल, पात्यापुड्यांची संख्या जर खूपच कमी असेल शेतकरी मित्रांनो, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही कपाशीच्या पिकामध्ये चमत्कार किंवा लिहोसिन, BASF कंपनीचं लिहोसिन हे जे काही वाढ थांबवणारे टॉनिक आहे, तर या टॉनिकचा तुम्ही फवारणीमध्ये जर वापर केला शेतकरी मित्रांनो, तर त्या ठिकाणी तुम्हाला सेम अशा प्रकारचा रिझल्ट पाहायला मिळेल. इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतीही फांदी जर तुम्ही माझ्या कपाशीची बघितली तर आज रोजी प्रत्येक फांदीवर कमीत कमी 5 ते 6 बोंड तयार आहे आणि 5 ते 6 पाते त्या ठिकाणी आणखी लागलेले आहे. याच्यामध्ये मी आणखी लिहोसिन आणि चमत्कारचा वापर केलेला नाही आहे, कारण शेतकरी मित्रांनो आपण नियोजन सुरुवातीपासून चांगलं केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सध्या तरी त्यामध्ये फवारणी या टॉनिकची घेण्याची आणखी गरज पडलेली नाही आहे. परंतु जसं मी सांगितलं आहे की ही पात्यापुड्यांची संख्या कमी असेल, वाढ जास्त असेल, तर अशा कंडिशनमध्ये लिहोसिन किंवा चमत्कार या PGRचा तुम्ही फवारणीमध्ये नक्कीच वापर करा शेतकरी मित्रांनो. आता फवारणीमध्ये याचा वापर आपल्याला किती प्रमाणात करायचा आहे, तर <clears throat> शेतकरी मित्रांनो <clears throat> तुम्ही जर घरडा कंपनीचं चमत्कार हे टॉनिक फवारणीसाठी वापरणार असाल तर शक्यतो शेतकरी मित्रांनो 20 लिटरसाठी 20 ml याचं प्रमाण तुम्हाला तिथं घ्यायचं आहे, कारण जास्तीचं प्रमाण घेऊ नका. कोणी कोणी 25-30 ml सांगतात शेतकरी मित्रांनो कृषी केंद्रावाले, परंतु तेवढं प्रमाण आपल्याला घ्यायचं नाही. 20 ते 25 ml त्याचं तुम्ही प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे काही BASF कंपनीचं लिहोसिन आहे शेतकरी मित्रांनो, जर लिहोसिनची तुम्हाला फवारणी करायची असेल तर लिहोसिनचं प्रमाण अतिशय कमी घ्यायचं आहे आपल्याला. प्रति 20 लिटरचा पंप असेल शेतकरी मित्रांनो तुमचा, तर तिथं तुम्ही 3 ते 4 ml त्याचं प्रमाण घेऊ शकता आणि 15 लिटरचा पंप असेल तर जास्तीत जास्त 2 ते 2.5 ml लिहोसिनचा तुम्ही फवारणीमध्ये प्रमाण घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीनं जर तुम्ही लिहोसिन आणि चमत्कार या PGRचा कपाशीचं पीक आपलं हे 5 ते 6 फुटापर्यंत झालेलं असताना जर वापर केला शेतकरी मित्रांनो, तर कपाशीची शेंड्याकडे होणारी वाढ त्या ठिकाणी 8 ते 10 दिवसापर्यंत स्टॉप होते. आणि ज्या काही साईडच्या फळफांद्या असतात, ह्या ज्या काही फळफांद्या आहे शेतकरी मित्रांनो, याची वाढ तिथं स्टॉप होत नाही आणि याच्यावरली जी काही पाती आहे तर ही पाती त्या ठिकाणी बऱ्यापैकी त्याची सेटिंग होते शेतकरी मित्रांनो. कारण इकडं जी होणारी वाढ आहे ती थांबल्यामुळे जे काही कापूस पिकाची जी काही ताकद आहे, जी काही अन्नद्रव्य कापूस पीक खर्च करणार आहे, तर ते हे पात्यांचं सेटिंग होण्यामध्ये त्या ठिकाणी झाड खर्च करतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पात्यांची गळ होत नाही आणि सेटिंग चांगलं होतं, म्हणजे तिथं बंपर फ्लावरिंग होते आणि चांगल्या प्रकारे आपल्याला बोंड लागल्याचं त्या ठिकाणी कपाशीच्या पिकामध्ये आढळून येतं शेतकरी मित्रांनो. आता विषय असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की तिथं वाढ 100% थांबते का, तर शेतकरी मित्रांनो लिहोसिन किंवा चमत्कारची फवारणी केल्यानंतर कपाशी 100% तिथं स्टॉप होत नाही. फक्त जे काही 8 ते 10 दिवस फवारणीच्या नंतर कपाशीची वाढ त्या ठिकाणी थांबते, एक ठराविक काळ असतो आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशीची परत वाढ होते. 8 ते 10 दिवस वाढ या ठिकाणी ती अशा कंडिशनमध्ये थांबणं गरजेचं असतं शेतकरी मित्रांनो, कारण पातेपुड्या जर लागत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं तिथं गरजेची आहे. शिवाय शेतकरी मित्रांनो वेगळी अशी फवारणी करण्याची तुम्हाला याच्यामध्ये गरज नाही आहे. लिहोसिन आणि चमत्कारची फवारणी तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत याची फवारणी तुम्ही घेऊ शकता. फक्त एक काम करायचं आहे, लिहोसिन आणि चमत्कार दोन्ही एकत्र फवारायचे नाहीये.